प्रत्येक ठिकाणी टीकेने बोललं जातं. कागल शहरामधील मुलं व्यसनाधीन केली जाते, ते इथपर्यंत बोललं जातो, इथपर्यंत ठीक होतं, परंतु आता नको त्या पद्धतीनं साहेब इथे येऊन सभेमध्ये बोललं जातं. त्याला समाजाला तुम्हीच घ्या, तुमच्या भाषेत घ्या, परंतु मायबाप जनता, मी तुम्हाला येतो एवढंच सांगू इच्छितो, व्यसनाधीन जर का असाल, असं जर का तुम्ही आम्हाला म्हणत असाल तर माझी या समोरच्या नेते मंडळीला विनंती आहे, ह्या नितीन दिंडेची कागल राहू दे, कोल्हापूर राहू दे, महाराष्ट्र राहू दे, भारत राहू दे, जगातल्या कुठल्याही दवाखान्यात न्यायच्या वैद्यकीय तपासणी करायची. मी दोषी जर का कुठल्याही व्यसनामध्ये ठरलो तर आज माझी उमेदवारी रद्द. त्याच पद्धतीनं जो उमेदवार आपण इथं दिलेला आहे त्या उमेदवाराची तपासणी करा. त्या उमेदवाराच्या तपास.